नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे वडाच्या पारंब्या. माझ्या शाळेच्या भोवती वडाची खूप झाडं होती आणि त्या पाठीमागच्याच बाजूला रेल्वेची लाईन गेलेली होती. त्या काळात नॅरो गेज होती, लहान रेल्वे जा धावायची. बार्शी ते कुर्डवाडी, कुर्डवाडी ते बार्शी आणि पुढं पण जायची ती गाडी. तर अशा या गाडीतून प्रवास करायलाही मजा यायची. छोटी झुकझुक आगीन गाडी असं त्यावेळेला जी गीतं म्हणायची ते बहुतेक त्याच्यावरूनच आलेली गीतं आहेत ती. आणि ही गाडी जेव्हा सकाळी एकदा सकाळी नऊ वाजता कुर्डवाडीला जाणार आणि कुर्डवाडीहून पुन्हा बार्शीला येणार आणि पुढं ती पुढच्या मार्गाला रवाना होणार, असं गाडीचं टाईमटेबल होतं. एकदा सकाळचं श शनिवार होता आणि सकाळची शाळा होती. सकाळी शाळा भरली आणि दहा मिनिटाची छोटी सुट्टी झाली. छोटी सुट्टी झाल्याबरोबर आम्ही माझ्या मैत्रिणी सगळ्या त्या पारंब्या खेळायला धूम ठोकायचो आणि तिथे पारंब्या धरायच्या आणि झोके घ्यायचो. पण त्यापूर्वी इकडं इकडं बघायचं गाडी आली का नाही, आणि गाडी आली का नाही हे कसं आम्ही ओळखत होतो, तर त्या रुळावर कान ठेवायचा आणि कान ठेवल्यानंतर गाडीचा जो धडाक धडाक असा आवाज असेल, येणारे असेल तर आवाज यायचा, नसेल तर नाही. आणि जेव्हा गाडी दिसत नाही आणि आवाज येत नाही तेव्हा मग आम्ही पारंब्या घ्यायच्या हातामध्ये, वर चढायचं, असा उतरता भाग होता, रुळावर जायचं आणि सोडून द्यायचं आणि झोके घ्यायचो. हा आमचा नेहमीचा छंद. दहा मिनटं आम्ही त्याच्यातच घालवायचो. शाळेची बेल झाली की पुन्हा वर्गामध्ये पळत सुटायचो. नेहमीप्रमाणे आजही आम्ही शनिवार होता आणि सकाळी पा वडाच्या झाडाकडे आम्ही गेलो. आता मस्तपैकी झोके घेणार होतो आणि गाडी थोडीशी त्या दिवशी <clears throat> लवकर आली आणि मग एक मुलगा त्या ठिकाणी उभा होता. आम्ही लहानच होतो, मुलगा असेल वीस एक वर्षाचा, छानपैकी कठीण केलेली होती, पिळदार अशा मिशा होत्या, टपोरे डोळे होते आणि गळ्यामध्ये असा पैलवान घालतात तसा काळा गंडा होता, हातात काळा दोरा. अजूनही मला तो मुलगा जसाच्या तसा आठवतो आणि निर्विकारपणे तो त्या ठिकाणी उभा राहिलेला. आम्ही थोडंसं बुजतच थोड्याशा बाजूला सरकलो आणि दुसऱ्या झाडाकडे जाऊन पारंब्या खेळू लागलो. तेवढ्यात काय झालं, गाडी आली. जसं गाडीचा आवाज आला तसं आम्ही बाजूला झालो. गाडी दोन मिनिटात निघून जाणार आणि पुन्हा आपल्याला खेळायला मिळेल म्हणून आम्ही खाली उतरलो. गाडी जायची वाट पाहायला आलो. गाडी आल्यानंतर एकदम त्या ठिकाणी स्पॉटला गाडी आली आणि ह्या मुलानं झोकून दिलं. रेल्वेच्या आडवं पडला. आडवं पडला तसं त्या पुढच्या चाकात आल्याबरोबर जे मुंडकं होतं त्या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला प पडलं आणि परत फिरून ते रुळाकडं त्याचं तोंड झालं आणि पुढचं जे जाळी असते त्या ह्याची जा रेल्वेची जाळी असते त्या जाळीला जाळीला अडकून त्याची कपड्यासह त्याला बऱ्याच अंतरावर फरफटत नेलं. मोटर म्हणलं जेव्हा हे कळालं, आरडाओरड चालला, रस्त्याची लोक ओरडायला लागली, तेव्हा बऱ्याच अंतरावर जाऊन ब्रेक गाडीला लागला आणि मग जी गर्दी जमा झाली ते विचारता सोय नाही. गाडी पुढे निघून गेली आणि त्या आम्ही पळत त्या ठिकाणी गेलो तर त्या मुलाचे डोळे असे बाहेर पडलेले आणि मोठ्या चेहरा असा विस्फारलेला आणि ते दृश्य बघितल्यानंतर मोठ्यानं आम्ही किंचाळलो, हातपाय थरथरायला लागले, शाळेचं भान नाही आणि गर्दी मिनटा मिनटाला वाढायला लागली. थोड्या अंतरावर ती बॉडीसुद्धा पाहण्यासाठी आम्ही त्या इतर माणसाबरोबर गेलो. आम्हाला तेवढ्या सगळ्या लोकांनी आम्हाला हाकलून दिलं आणि तो जो प्रसंग आहे हा प्रसंग मी कधीही विसरणार नाही. त्यानंतर ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली आणि सगळे लोक जमा झाले. लिंबाच्या झाडाचा पाला आणला आणि ती बॉडी पूर्ण झाकून टाकली. तो प्रसंग त्यानंतर आम्ही कधीही त्या पारंब्या खेळायला जवळजवळ वर्षभर तरी पुढं सहा वर्षभर गेलोच नाही. आणि मग संध्याकाळी मला इतकी ती भीती वाटायची, तो आघातच इतका मोठा होता लहान वयातला की अंधार, त्या त्यावेळेला लाईट नव्हत्या आणि दिव्यावर कुठं जरी असा साधा तांब्या जरी मला अंधारात दिसला तरी मला ते मुंडकं वाटायचं आणि मी खूप घाबरायचे. ही भीती माझी जवळजवळ दोन वर्षा वर्ष दोन वर्षाने गेली असेल. असा तो भयानक प्रसंग मी कधीही विसरणार नाही. त्या पारंब्याने जितका मला आनंद दिला तो आनंद आजही मला आठवतोय, पण तो प्रसंग जो आहे तो आज तागायत डोळ्यासमोर जसाच्या तसा उभा राहतो. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.